पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांची दादागिरी व्यापाऱ्याने पुराव्यानिशी केले गंभीर आरोप लातूर शहरातील व्यापारी श्रीकर फड यांनी पत्रकार परिषद घेत आज एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांची मनोवैद्यकीय तपासणी करून विलंबनाची मागणी केली आहे महावितरणचे अधिकारी आणि पोलिसांनी मिळून फड यांच्यावर अन्याय केल्याचे सांगत पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांनी घानेरट्या शिव्या देत बेकायदेशीरित्या पोलीस ठाण्यात रात्रभर बसून मारहाण केली तसेच खोटे गुन्हे दाखल करून मानसिक त्रास दिल्याचे सांगत चौरे यांच्या विरोधात आणि चुकीचे कलम लावण्याप्रकरणी औरंगाबाद खंडपीठात दाद मागणार असल्याचे देखील यावेळी श्रीकर फड यांनी सांगितलं आहे नमस्कार सत्यमेव जयते मी एक व्यावसायिक आहे महावितरण अधिकारी अंबेजोगाई येथील सतीश गोडे सतीश कानडे व पळवन गंगणे यांनी मिळून भ्रष्टाचार केला होता त्या संदर्भाने महावितरण कंपनी त्यांना दंड लावला होता त्यानंतर आंबेजोगाई सन्मान न्यायालयीन चारशे वीस चारशे नऊ भ्रष्टाचार गुन्हे नोंद केले त्या लोकांना वाचवण्याकरिता महावितरणमधील प्रेमसिंग राजपूत आणि संदीप चाटे असे काही लोकांनी परत तिथे येऊन पोलीस अधीक्षक बीड यांना फसवणून दिशाभूल करून भूमिगतचे पत्र लपवून सुरक्षा घेतली त्या संदर्भाने अनिल चोरमले डीवाय एस पी साहेबांनी लिहून दिलेलं आहे भूमिगतचे पत्र लपवून सुरक्षा मिळवली म्हणजेच एकंदरीत महावी पोलीस प्रशासनाने दिशाभूल केली या एसी बी महासंचालक आणि एस पी नवन नवीन कावत बीड यांनी सदर प्रकरणी यांच्यावरती एकशे एक वीस ब वाढून अगोदरच्या एकोणसाठ एफ आय आरमध्ये गुन्हा नोंद करावा असे पत्र दिलेत एकंदरीत बुल दिले हे दहा लोक झाले ह्या लोकांना वाचवण्याकरिता आपल्या येथे लातूरमध्ये मुख्य अभियंता अरविंद बुलबुले दानी आणि मिसाळ या लोकांनी त्यांना वाचवण्याकरिता जी मागणी केलेली नाही असे आदेश अहवाल दिलेले आहेत त्या आदेश अहवालामध्ये त्यांना क्लीन चीट दिलेला आहे म्हणजे न्यायालयाचा निकाल येऊ दिला नाही तप, एसीबीचा तपासाचा निकाल येऊ दिला नाही क्लीन चीट दिलेला आहे ती तशी त्यांना कोणतीही मागणी केली नव्हती फक्त भूमिगत केबलचे पत्र लपवले आहे का अतिक्रमण झाले आहे का या याबद्दल आदरणीय जे एम डी कार्यालय आय एस अधिकारी महावितर यांनी मागणी केली होती त्यांची फसवणूक केली त्या संदर्भाने मी म्हटलं ऑन कॅमेरा महावितरणा अधिकाऱ्यांनी माझ्याशी चार प्रश्न प्रश्नाचे उत्तर द्यावेत माझ्या तक्रारविषयी ते यायला तयार नव्हते त्यांनी ऑथेंटिक मेल दिलेला आहे मला की आम्ही ऑन कॅमेरा आपल्यापुढे उत्तर देणार नाहीत बोलणार नाहीत हे सन्मान्य न्यायालयाच्या आदेशाचा अवमान आहे हे सरकारी कर्मचारी आहेत आणि त्यानंतर हे पोलिसांना प्रचारण करतात आणि तिथं समाधान चावरे एम आय डी सी येतात माझ्या कानाखाली मारतात सार्वजनिक ठिकाणी कॉलर बघून बाहेर घेऊन जातात पाच पाच जण मिळून पायात पाय घालून मला पाडण्याचा प्रयत्न करतात साहेब आम्ही व्यापारी आहोत आमच्याकडे संयम पुष्कळ आहे आम्ही साधा धक्काही मारला असतात तरी आपण पडला असतात पण आम्हाला संविधानाचा अभ्यास आहे आम्ही आपल्याला धक्का मारलेला नाही त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जा जातात जाताना गलितची शिवीघाळ करतात जे मी पु येथे बोलू शकणार नाही मीडियापुढे इतक्या गलित्ची शिवीघाळ करतात एकेरी भाषेत आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घरात घुसखोरीचा कलम लावतात मग हे आले महावितरण कार्यालयात घरात घुसीचे क कलम लावतात महावितरण अधिकाऱ्यांसोबत मोठे डील करतात संध्याकाळी अकराच्या नंतर एफ आय आर पाडला जातो त्यानंतर चार वाजता लॉकअपमध्ये बसवलं जातं चार ते दुपारी दोनपर्यंत माझी मा छळ केला जातो मानसिक ताण दिला जातो त्या दरम्यान तिथे डा डीवायस पी दिवशी येतात ते आदरणीय डी पी साहेब म्हणतात ते चुकीचे कलम लावतात लातूरचे डीवयस पी साबळे साहेब म्हणतात चुकीचे कलम लावले आहेत त्यांना सन्मानपूर्वक वागणूक द्या तरी त्या ठिकाणी मुन्ना देशमुख साधा चहा सुद्धा देत नाहीत परत लॉकअपमध्ये बसवतात हे व्यापाऱ्यासोबत चाललेलं ला आहे लातूरमध्ये तर माझं एवढंच म्हणणं आहे आपल्या माध्यमातनं की महावितरण अधिकारी तर आरोपी आहेतच त्यात काही वाद नाही आहे पण एम आय डी सी पोलीस स्टेशन समाधान चावरे मुन्ना देशमुख यांच्या ह्या अशा वागणुकीला मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो की यांना मनोवैज्ञानिकेचा सल्ला घेणं आवश्यक आहे त्यांचं मेडिकल फिटनेस होणं आवश्यक आहे मी तशी एक तक्रार आदरणीय आय जी साहेब जेव्हा नांदेडला येतील तेव्हा मी त्यांच्याकडं देणार आहे आणि हे व्हिडिओ जे मला मारहाण केलेले गतीची शिवगाळ केलेले ते पण देणार आहे या व्यतिरिक्त मी स्वतः सन्मान्य न्यायालय औरंगाबाद येथे पार्टी पार्टी म्हणजे मी स्वतःच न लावता वकिलांच्या सहाय्याने वकिलाशिवाय तर काही होणार नाही आपण तेवढे अभ्यासून असतो तो वकील लावता पार्किंग प प्रेझेंटमध्ये मी स्वतः प्रेझेंट होऊन माझ्यावर झालेली एफ रद्द करण्यासाठी तक्रार दाखल केलेली आहे कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे एकमत डिजिटल लातूर Thanks for watching Ekmat Digital.